नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. एकच वादा अजितदादा जे लोक म्हणतात, आता ते अजितदादांचा दावा पूर्णपणे फोल ठरलेला आहे. कारण अजितदादांनी दिलेल्या आश्वासनावरून आता त्यांनी पलटी मारलेली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीने आश्वासनांची खैरात केली. लाडक्या बहिणीमुळे सरकारच्या तिजोरीवरती मोठ्या प्रमाणात ताण पडला. इतकंच नव्हे तर राजकोषीय तूट सुद्धा वाढलेली आहे. राज्यावरील कर्जाचा बोजा वाढतच चाललेला आहे आणि त्यामुळे सगळ्या गोष्टींचे आता दुष्परिणाम दिसू लागलेले आहेत. आणि या सगळ्यांवरती उपाय म्हणूनच आता अर्थसंकल्पात कठोर निर्णय घ्यावे लागणार असल्याचे अजितदादांनी सांगितले. निवडणूक प्रचारामध्ये महायुतीच्या नेत्यांनी घोषणांचा पाऊस पाडला. महायुतीचं सरकार सुद्धा सत्तेवरती आलं. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आणि वित्तमंत्री सुद्धा झाले आणि त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या खात्यांच्या बैठका घेतल्या. आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी वक्तव्य केलं आहे. या संदर्भात बोलताना ते म्हणाले की मागचे वर्ष निवडणुकांचे होते, त्यामुळे जरा हात आपला ढिला सोडला होता. मात्र येत्या अर्थसंकल्पात राज्याच्या पुढील 5 वर्षाच्या वाटचालीचा पाया रचायचा आहे, त्यामुळे अर्थसंकल्पात कठोर निर्णय घ्यावे लागतील. अजित पवारांच्या या वक्तव्यातून दिसतंय येत्या काळामध्ये सरकार कशा प्रकारचे निर्णय घेणार. अपात्र लाडक्या बहिणींनी स्वतःहून आपले अर्ज मागे घ्यावे अशी विनंती सरकारने केली आहे, अन्यथा त्यांच्याकडून दंड सुद्धा वसूल केला जाईल असं काही नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे दादाचा वादा फोल ठरला का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.